मंडळी, Chhatrapati Shivaji Maharaj आणि Chhatrapati Sambhaji Maharaj ही महाराष्ट्राच्या दैदिप्यमान इतिहासातील धैर्य, शौर्य आणि पराक्रमाचा वस्तुपाठ शिकवणारी दोन सोनेरी पानं. छत्रपती शिवाजी महाराजांनी पारतंत्र्याच्या जोखडात अडकलेल्या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमान आणि स्वराज्याचं स्फुल्लिंग चेतवलं. त्या जोरावर आदिलशाह, मुघल, पोर्तुगीज आणि सिद्धी आदी परकीय आक्रमणांना आव्हान देत महाराष्ट्रात हिंदवी स्वराज्य स्थापन झालं होतं. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या निर्वाणानंतर स्वराज्याचे दुसरे छत्रपती बनलेल्या छत्रपती संभाजी महाराजांनी अनेक संकटांचा सामना करत दिल्लीपती औरंगजेबाच्या बलाढ्य फौजेला आव्हान देत शिवछत्रपतींनी स्थापन केलेल्या स्वराज्याचं रक्षण केलं होतं. शिवरायांकडून कर्तृत्व आणि पराक्रमाचा वारसा मिळवणाऱ्या छत्रपती संभाजीराजांनी अखेरीस फंद फितुरीने औरंगजेबाच्या तावडीत सापडल्यानंतर अत्यंत धैर्यानं मृत्यूचा सामना केला होता. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्य संस्थापक, रयतेचे कैवारी जाणते राजे होते, तर छत्रपती संभाजीराजे हे या दख्खनच्या भूमीत घोंगावलेलं पराक्रमाचं वादळ होतं. या वादळाचा तडाखा थेट दिल्लीतील औरंगजेबाच्या तख्तालाही बसला होता. मात्र शिवछत्रपती आणि छत्रपती संभाजीराजे या पितापुत्रांच्या कौटुंबिक संबंधांबाबत इतिहासामध्ये वेगवेगळं लिखाण झालेलं आहे. अनेक बखरी, ऐतिहासिक पत्र, दस्तऐवज, पुढच्या काळात लिहिल्या गेलेल्या कथा कादंबऱ्या यामधून यावर बरंच काही लिहिलं गेलं आहे. त्यामुळे या संबंधांचा मागोवा घेताना सर्वसामान्य शिवप्रेमींची मात्र बऱ्याचदा द्विधा मनस्थिती होत असते. मात्र छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या पितापुत्रांचं नेमकं नातं खरंच कसं होतं याचा मागोवा घेण्याचा केलेला हा छोटासा प्रयत्न. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, नुकत्याच प्रदर्शित झालेल्या chhaava चित्रपटामुळे छत्रपती संभाजी महाराज यांचं धगधगतं चरित्र प्रेक्षकांसमोर आलंय. त्याबरोबरच अनेक ऐतिहासिक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्नही नव्यानं सुरू झालाय. या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांविरोधात अण्णाजी दत्तो आणि त्याच्या चितावणीवरून कुटुंबातील काही व्यक्तींकडून झालेल्या कटकारस्थानांचा उल्लेख आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यातील संबंधांना उजाळा देणं अगत्याचं ठरत आहे. छत्रपती संभाजी महाराज हे कसे होते हे थोडक्यात सांगायचं तर भारतवर्षामध्ये स्वराज्याची गर्जना करणाऱ्या शिवछत्रपती नामक सिंहाचा ते chhaava होते. त्यांच्यावर शिवछत्रपतींचे सर्व संस्कार झाले होते. त्यामुळेच क्रूर आणि शक्तिशाली औरंगजेबाचा ते 9 वर्ष निकरानं सामना करू शकले. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी झाला होता. संभाजीराजे हे केवळ 2 वर्षांचे असतानाच त्यांच्या मातोश्री महाराणी सईबाई यांचा आजारपणामुळे अकाली निधन झालं. बालपणीच मातृछत्र हरपलेल्या संभाजीराजेंचा सांभाळ आणि जडणघडण ही खुद्द छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या देखरेखीखाली झाली होती. तसेच दोघांनीही संभाजीराजांवर राज्यकारभाराचे संस्कारही केले होते. एवढंच नाही तर पुरंदरच्या तहानंतर बालवयाच्या संभाजी महाराजांना तहानुसार औरंगजेबाची मनसबदारी स्वीकारावी लागली होती.
तसेच आग्रा भेटीवेळी औरंगजेबाने जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैदेत टाकलं होतं तेव्हा छत्रपती संभाजी महाराज शिवरायांसोबत होते. या कैदेतून शिवरायांनी स्वतःच्या करून घेतलेल्या सुटकेचा रोचक प्रसंग तुम्ही अनेकदा ऐकला असेलच. मात्र त्यानंतर घडलेली एक घटना खूप भावूक करणारी आहे. औरंगजेबाच्या कैदेतून निसटल्यावर छत्रपती शिवाजी महाराज हे वेगाने महाराष्ट्राच्या दिशेने निघाले होते. मात्र संभाजीराजांना सोबत घेऊन आगेकूच करणं धोक्याचं आहे लक्षात आल्यावर शिवरायांनी त्यांना मथुरेमध्ये एका ब्राह्मणाच्या घरी सुखरूप ठेवलं होतं. त्यानंतर शंभूराजांचं वाटेतच निधन झालं अशी अफवा उठून त्यांचं श्राद्ध करून पिंडदानही स्वतःच्या हस्ते केलं होतं. स्वतःचा मुलगा जिवंत असताना त्यांचं श्राद्ध घालताना एका बापाला किती वेदना झाल्या असतील याची आपण कल्पनाच न केलेली बरी. पुढे छत्रपती शिवाजी महाराज राजगडावर सुखरूपपणे पोहोचले तर छत्रपती संभाजी महाराजही स्वराज्यात दाखल झाले. तेव्हा बाप लेकाच्या भेटीवेळी दोघांच्या मनाची अवस्था काय झाली असेल याची आपण केवळ कल्पनाच करू शकतो. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज हे माणसांची पारख असलेली, दूरदृष्टी आणि सारासार विचार करणारे होते. उलट छत्रपती संभाजी महाराज हे आक्रमक स्वभावाचे होते असा उल्लेख अनेक ठिकाणी आहे. राजमाता जिजाऊंच्या मायेचं छत्र असेपर्यंत छत्रपती संभाजीराजेंना कुटुंबात मासाहेबांच्या रूपात एक मोठा आधार होता. मात्र त्यांच्या निधनानंतर संभाजीराजेंचा हा आधार हरपला. याच काळात शिवछत्रपतींच्या कुटुंबामध्ये कलह निर्माण होण्यास सुरुवात झाली असे दावे अनेक ऐतिहासिक कागदांमधून केले गेले आहेत. इसवी सन 1674 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. त्यावेळी शिवरायांच्या दुसऱ्या राणी असलेल्या सोयराबाई यांना पट्टराणीचा मान मिळाला होता, तर संभाजी महाराज यांना युवराज करण्यात आलं होतं. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या पश्चात संभाजी हे स्वराज्याचे वारसदार असतील हे गृहीत धरण्यात आलं होतं. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वेळी सोयराबाईंचे पुत्र राजाराम यांचं वय अवघं 4 वर्ष होतं. युवराज संभाजीराजांसारखा मानपान आपल्या मुलाला मिळाला नाही याचा अर्थ याच्या पुढे चालून येणारा वारसा हक्कही राजारामला मिळणार नाही असं मनात येऊन सोयराबाईंना दुःख झालं असावं. ही बाब सर्वसाधारणपणे मनुष्य स्वभावाला धरून स्वाभाविकच वाटते असा दावा तेव्हाच्या परिस्थितीबाबत इतिहासकार कमल गोखले यांनी एके ठिकाणी केला आहे. दरम्यान शिवराज्याभिषेकानंतर रायगडावर शिवछत्रपतींच्या कुटुंबात अंतर्गत कलह सुरू झाला होता. याविषयीचं वर्णन आणि संदर्भ शिवदिग्विजय बखरीत आहेत. शिवाजी महाराज, सोयराबाई आणि संभाजी यांच्यातल्या तथाकथित कलहाचा उल्लेख त्यात दिसतो. राजारामाला गादी मिळावी असा हट्ट सोयराबाईंनी केल्याचंही बखरकार सांगतात. तर या काळात रायगडावर परिस्थिती तणावपूर्ण होती आणि त्याला कारणीभूत राणी सोयराबाई, त्यांचे पाठीराखे प्रधान मोरोपंत पेशवे, अण्णाजी दत्तो, सचिव राहुजी सोमनाथ इत्यादी होते अशी माहिती इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी एके ठिकाणी दिलेली आहे.
छत्रपती संभाजी एक चिकित्सा या ग्रंथात डॉक्टर जयसिंगराव पवार लिहितात की शिवराज्याभिषेकानंतर रायगडावर संभाजी महाराजांचं वास्तव्य ऑक्टोबर 1676 पर्यंत म्हणजे 2.25 वर्ष झालं. 1676 मध्ये शिवाजी महाराज कर्नाटक स्वारीवर बाहेर पडले. त्यांच्यासोबत संभाजीराजेही पडले. ते पुन्हा महाराजांच्या मृत्यूपर्यंत रायगडावर गेलेच नाहीत. रायगडावर शिवाजी महाराजांचे अधूनमधून वास्तव्य होत असले तरी संभाजीराजे तिकडे 3.5 वर्ष फिरकलेले नाहीत. या प्रदीर्घ अनुपस्थितीच्या कालखंडात सोयराबाई आणि तिच्या बाजूच्या प्रधानांचा राजधानीतील राजकारणावर प्रभाव निर्माण झाला असला पाहिजे. दरम्यान अनुपुराण हा संभाजीराजेंच्या कारकिर्दीविषयीचा त्यांच्याच काळात लिहिलेला काव्यग्रंथ आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांमधला स्वराज्याच्या विभाजनाविषयीचा संवाद वर्णन केलेला आहे. त्यामधून या पिता पुत्रामधील तेव्हाच्या संबंधांविषयीची माहिती मिळते. तसेच यावरून राज्य विभाजनाच्या प्रस्तावाची 1675-76 या काळात रायगडावर चर्चा झाली असावी असा तर्क इतिहासकार काढतात. उतार वयामुळे मला स्वराज्याचं रक्षण करणं जड जात आहे, तरी हे राज्य मी तुला देतो. राज्यातील कोणताही भाग तुझ्या सावत्र भावाला देणार नाही. त्याच्यासाठी मी नवीन राज्य जिंकेन. राजाराम लहान आहे, तो स्वतः राज्य भोगावयास मागत नाही. तुझे गुण मोठे आहेत, पृथ्वी मी तुझ्या ताब्यात द्यायला तयार आहे. जशी शरीराची वाटणी होऊ शकत नाही तशी राज्याची वाटणी होऊ शकत नाही. हे राज्य कोणातरी एकालाच दिलं पाहिजे. मी दुसरं राज्य जिंकून येईपर्यंत तू रायगडाला सोयराबाईंच्या सहवासात न राहता शृंगारपूरला राहून प्रभावली सुभ्याचा कारभार पहा, असा सल्ला छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांना देतात असं वर्णन यात करण्यात आलं आहे. तर आमचे दैव हे आमच्या सुखदुःखाचे कारण आहे, त्याला आईबाप कोणी जबाबदार नाहीत. तुम्ही नसलात तर स्वराज्यात माझे मन रमणार नाही. तुम्ही येथेच राहा, तुम्ही असलात म्हणजे बरे. वाटणीची कल्पना चूकच, व्यवहाराला धरून नाही, बापाजवळ राज्य मागणारा पुत्रच नव्हे असं संभाजी महाराज हे शिवछत्रपतींना सांगतायत असा उल्लेख आहे. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील काही अधिकाऱ्यांचा युवराज संभाजींना विरोध होता. तो कशामुळे होता यावरून मात्र इतिहासाच्या साधनांमध्ये मतभेद आहेत. मात्र याच काळात कुटुंबात स्वराज्याच्या वारसावरून निर्माण झालेल्या या वादाचा त्रास शिवछत्रपती आणि संभाजी महाराज या पिता पुत्राला झाला असल्याचं नाकारता येत नाही. काही बकरींमध्ये संभाजीराजांचा फटकळ स्वभाव आणि दुर्वर्तनाचा उल्लेख आहे. मात्र इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या म्हणण्यानुसार रायगडावरील गृहकलाची कारणं इतिहासकार समजतात. त्याप्रमाणे संभाजीराजांच्या दुर्वर्तनात ती नव्हती, तर ती राणी सोयराबाई आणि प्रधान यांच्या महत्वाकांक्षेत होती. रायगडावर काही प्रमाणात संभाजींविरुद्ध वातावरण तयार झालं होतं हे उघड आहे. महत्वाकांक्षी राणी आणि कुटील राजकारणी प्रधान यांनी डावपेच करायला सुरुवात केली. संभाजींचं चारित्र्य हनन हा त्याच डावपेचाचा भाग होता असं पवार पुढे म्हणतात. त्यानंतर शिवछत्रपती आणि संभाजी महाराज या पितापुत्रांमधील संबंधात आजूबाजूच्या मंडळींनी निर्माण केलेल्या कलहामुळे कटुता निर्माण झाली असावी असे इतिहासकार सांगतात. मात्र तसे कुठलेही थेट पुरावे नाहीत.
त्यामुळे असे दावे केवळ निरर्थक ठरतात. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांनी महाराणी सोयराबाई आणि अण्णाजी दत्तो आणि इतर दरबाऱ्यांचे कारस्थान हाणून पाडण्यासाठी जी चपळता आणि तत्परता दाखवली ती प्रशंसनीय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची तत्परता आणि वेळ न दवडता त्यावरील अंमलबजावणी हा गुण संभाजी राजांमध्येही दिसतो. आपल्या हिताचे लोक आपल्या बाजूने वळवून घेण्याच्या बाबतीतही या बाबतीत दोघांमध्ये साम्य दिसतं. तसेच संभाजी महाराज हे आक्रमक, उग्र प्रकृतीचे आणि शीघ्रकोपी असले तरी ह्याच गुणांच्या आधारे त्यांनी एकाच वेळी मुघल, पोर्तुगीज आणि इंग्रजांमध्ये धाक निर्माण केला, हे दुर्लक्षित करून चालणार नाही. काही निर्णयातील साम्य अनुवंशिकतेने येतं, काही निर्णय आजूबाजूची परिस्थिती बघून घ्यावे लागतात. स्वभावातील काही साम्य आणि थोडा वेगळेपणा यामुळेच छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे मध्ययुगापासून ते आजपर्यंत महाराष्ट्रासाठी आदरणीय आणि पूजनीय राहिलेले आहेत. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.